मुंबईसह राज्यातील अनेक महानगरपालिकांमध्ये मागील गेल्या काही वर्षांपासून लोकप्रतिनिधी यांचा समावेश असलेलं पालिका सभागृह भरलेलं नाही. त्यामुळे महापालिका कारभार सुरू जरी असला तरी सर्वसामान्य नागरिकांचे अनेक प्रश्न सध्या प्रलंबित आहेत किंवा मार्गी लागलेले नाहीत. अशा प्रश्नांना आता वाचा फोडण्यासाठी किंवा ते सोडवण्यासाठी मुंबईत प्रति महापालिका सभागृह आयोजित करण्याची तयारी राज ठाकरे यांच्या मनसेने सुरू केलेली आहे. मनसेच्या या प्रति महापालिका उपक्रमाबाबत अधिक माहिती जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकांचा कारभार हा सध्या लोकप्रतिनिधी यांच्या शिवाय सुरू आहे आणि या गोष्टीचा परिणाम म्हणून पालिका प्रशासनाचं सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या समस्या सोडवण्यासाठी येत्या काळात मुंबईत विविध ठिकाणी आता प्रति महापालिका सभागृह भरवण्याचा निर्णय हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेला आहे. मुंबईसह राज्यातील अनेक महानगरपालिकांमध्ये सुद्धा मागील अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधी यांचा समावेश असलेलं सभागृह भरलेलं नाहीये. याचा सगळ्याचा परिणाम हाच होतोय, जे मुंबईत होतं तेच इतर शहरांमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे. यात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर चर्चा करून ते प्रश्न सोडवण्यात येणार आहेत. त्यानुसार बैठकींचा रितसर अजेंडाही जाहीर करण्यात येईल आणि तो लवकरच सगळ्यांसमोर प्रसिद्ध होईल. यासाठी राज्यातील सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांसह संबंधित महापालिकांचे आयुक्त आणि नागरिकांना या उपक्रमामध्ये आमंत्रित करण्यात येणार आहे. या संकल्पनेचा पहिला प्रयोग हा लवकरच मुंबई शहरामध्ये आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यानंतर राज्यात अन्य ठिकाणी असे प्रति महापालिका सभागृह भरवण्यात येईल किंवा येणार असल्याचं मनसेकडून सांगण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीने मुंबई महापालिकेच्या सभागृहाचं कामकाज चालवलं जातं किंवा चालत असतं, अगदी त्याच धर्तीवर त्याचप्रमाणे या मनसेच्या प्रति महापालिका सभागृहाचं कामकाज सुद्धा चालवलं जाणार आहे. या महा प्रति महापालिका उपक्रमामध्ये आरोग्य, शिक्षण, रस्ते, विविध परवाने यांच्या संदर्भातील अनेक प्रश्नांवर यात चर्चा केली जाईल. त्यानंतर या सभागृहातील चर्चेचा सगळा सारांश हा संबंधित महापालिका आयुक्तांना देण्यात येईल, असं सुद्धा मनसेने आपल्या गोष्ट जी काही प्रसिद्ध पत्रक आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. सध्या मुंबई महापालिके लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे सर्वसामान्यांच्या प्रश्नांऐवजी इतर प्रश्न सोडवण्यातच महापालिका प्रशासन व्यस्त आहे आणि म्हणूनच आम्ही आता प्रति महापालिका सभागृह भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यामध्ये मुंबईतील विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधी यांसह राजकीय पक्षाच्या नेते मंडळींना सुद्धा आमंत्रित करण्यात येणार आहे. आणि ह्या सध्या मुंबई महापालिकेसाठी हा प्रयोग राबवण्यात येणार असून तो यशस्वी झाला की त्यानंतर राज्यातील अन्य शहरांच्या महापालिकांच्या ठिकाणी असे सभागृह भरवण्याचा आमचा विचार आहे, असंही मनसेने नमूद केलेलं आहे. आता या उपक्रमामध्ये अजून एक विशेष आणि मोठी गोष्ट मनसे करणार आहे आणि ती म्हणजे प्रति महापौरांची नियुक्ती. महापालिका सभागृहात कामकाज चालवताना महापौर पदाला एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळे प्रति महापालिका सभागृहाचे सुद्धा आयोजन करताना यामध्ये प्रति महापौर ही संकल्पना प्रत्यक्षात आणली जाणार आहे. यासाठी समाजातील विविध घटकातील अनेक मान्यवर व्यक्तींची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती संदीप देशपांडे यांनी दिलेली आहे. मनसेच्या या आगामी आगळ्या वेगळ्या उपक्रमाला राज्यातून कसा प्रतिसाद मिळणार किंवा कसा कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं आता उत्सुकतेत राहणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.